आपण पाहत आहात MMP News 24, आपला परिसर आपली बातमी. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाला जवरला गावातून शुभारंभ. राज्य सरकारच्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज या महत्वाकांक्षी अभियानाची सुरुवात किनवट तालुक्यातील जवरला गावातून करण्यात आली. या उपक्रमाद्वारे गावांचा सर्वांगीण विकास घडवण्याचे उद्दिष्ट असून राज्य, विभाग, जिल्हा आणि तालुका स्तरांवर विविध बक्षीस योजना जाहीर केल्या आहेत. बक्षीस योजना खालील प्रमाणे आहे. तालुका स्तरावर पहिले बक्षीस 15 लाख, दुसरे बक्षीस 12 लाख रुपये, तिसरे बक्षीस 8 लाख रुपये. जिल्हा स्तरावर पहिले बक्षीस 50 लाख रुपये, दुसरे बक्षीस 30 लाख रुपये, तिसरे बक्षीस 20 लाख रुपये. विभागीय स्तरावर पहिले बक्षीस 1 कोटी, दुसरे बक्षीस 60 लाख, तिसरे बक्षीस 40 लाख रुपये. राज्य स्तरावर पहिले बक्षीस 5 कोटी, दुसरे बक्षीस 3 कोटी, तिसरे बक्षीस 2 कोटी रुपये. गावांचे मूल्यमापन 100 गुणांच्या आधारे होणार असून स्वच्छता, जलसंधारण, हरितगाव, सामाजिक न्याय, संस्थात्मक विकास, मनरेगा, जल समृद्ध, सक्षम पंचायत अशा 7 महत्त्वाच्या घटकांवर गुणांकन केले जाईल. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच नमिता गेडाम, प्रमुख पाहुणे पुरुषोत्तम वैष्णव, SL Patil, FL Baghel, Madhavrao Mrasakolhe, Madhav Shendre, Santosh Chandekar, Premila Mrasakolhe, Suman Shendre, Motibai Tumram, Samudra Kumre, Rahul Lingmapeliwar, Raghunath Mrasakolhe, Santosh Gedam, Bhaskar Gedam, Bhupendra Ade, Nagesh Madavi. या उपक्रमाला स्थानिक लोकप्रतिनिधी, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. MMP News 24, bureau report, Kinwat Mahur. आपला परिसर आपली बातमी.